त्या स्त्री राज्यात जायच्या, तिचा पाखवाज वाजायच्या, तिथं गायन करायच्या, नाचकाम करायच्या त्या
हां. हं. हं. हं, हं, हं.
राजाला मैनावतीला बघायला तिच्या राज्यात जायच्या.
हं.
आणि मग गोरक्षनाथ गेला तिथं त्या नट्याईपाशी. ते म्हणला मला नेता का?
हं.
त्या म्हणल्या तिथं पुरुष कोणी नाही जगत, शेवटची बारी आहे, पण आज इथं मुक्काम करा आणि चंपावतीला भेटावून जावा म्हणला.
हां, हां. हं. हं.
आता आपली कायची भेट म्हणला परत.
हं. हं.
म्हणून तिच्या सासऱ्याला, आणि ती राजा होता ना, सासूरवाशीन होती, आणि ते राजा सासरा म्हणला की गोपीचंद आलाय, गोसाई आलाय, त्याला आपल्या घोड्याच्या पाक्षळ्यात बसला.
हं. हं.
ही स्त्री होतो.
हं.
ते म्हणले कसं जमन? ते म्हणले तुम्हाला काय करायचं.
हं.
आता त्याला केस होते एवढाले नाथपंथी, साडी बिडी घातली, नथबीत घातली, कानात ते सगळा साज स्त्रीचा त्या, आणि गेला.
हां, हां. हां. हं.
अशी बोल कोणाची येत नव्हती.
हा, ते चलो मच्छिंद्रनाथ गोरख आया है, हे बोल निघायचे.
हा, चलो मच्छिंद्रनाथ गोरख आहे.
गोरख आया है.
हा,
जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत नाथपंथातील नवनाथ यांची संपूर्ण माहिती. तर ही माहिती आपल्याला 75 वर्षाच्या गया मावशी सांगणार आहेत. तर ह्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की मच्छिंद्रनाथांची स्री राज्यातून सुटका गोरक्षनाथांनी कशी केली. आणि याआधी आपण जो एक व्हिडिओ टाकला आहे तो व्हिडिओ पाहिल्याशिवाय तुम्हाला ह्या भागाची लिंक लागणार नाही. तर पहिला आपण जो व्हिडिओ आधी टाकलेला आहे तो पण एक वेळ अवश्य पहा. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला मच्छिंद्रनाथांची सुटका याविषयी माहिती गया मावशींनी सांगितली. चला तर आता आपण जाऊया गया मावशी यांच्याकडे.
म्हणून गेले राजवाड्यामध्ये. मग ते मुहूर्त पाहिलं, मग ते सोन्याचे पुतळे, आपले चांदीचे पुतळे, आपले तांब्याचे रुपयाचे पुतळे केले, गेले ते.
हं. हं.
म्हणजे राजा कुदळ टाकायची पटकन बाजूला व्हायचं, नाही तर लगेच भस्म होशी.
हं. हं.
कुदळ टाकली बाजूला व्हायचं, मग तिथं ते हे ठेवायचा पुतळा.
हं.
ते सगळं कार्य झाले. मग काडी जालिंदरनाथ. आणि मग झालं सगळं कार्य. मग जालिंदरनाथ म्हणले मला दीक्षा द्या आता, मला नाही राहायचं, राज्य नाही करायचं मला.
हं. हं.
80,000 बायका जाऊ द्या, राज्य जाऊ द्या, सारं जाऊ, मला आता दीक्षा द्या. दिली दीक्षा. दिली दीक्षा तर त्या बायका आड्या यायच्या, तुम्हाला जेवायला कोण देईन, तुम्हाला पांघरायला काय, तुम्हाला आथरायला काय.
हं. हां.
ते म्हणले बायको द्यायची तुम्हाला भिक्षा, शेवटची वारी तुमच्या दारात भिक्षा.
हं.
मग जालिंदरनाथांनी मग लावलं होतं. ते म्हणलं येणे जर सगळ्या बायकाला भिक्षा मागितली तरी पक्का झाला, नाही तर मग मागितलं.
हं. हं.
गेला तो चालला वनाला तापाला.
हं.
पण बहिणीचं गाव होतं मध्ये.
हं.
त्याच्या. ते म्हणलं आता शेवटची बारी आहे, पण आजी इथं मुक्काम करा आणि चंपावतीला भेटावून जावा म्हणला. आता आपली कायची भेट म्हणला परत. म्हणून तिच्या सासऱ्याला, आणि ती राजा होता ना, सासूरवाशीन होती, आणि ते राजा सासरा म्हणला की गोपीचंद आलाय, गोसाई आलाय, त्याला आपल्या घोड्याच्या पाक्षिळ्यात बसला, इकडं घाल चाललाय बोंबलत आपल्याकडं, आणि सेवकाच्या हाताने त्याला जेवण दे. ते मला जेवण नको, मला काय नको, फक्त मला चंपावतीची गाठ घ्यायची. ते म्हणले आम्ही राजाच्या राणी येतात त्या नांदान जावान म्हणले, चंपावती काय तुझ्याकडे यायला मोकळी येतं म्हणले, संध्याकाळी पाठवू. चालेल म्हणले, संध्याकाळी पाठील, मी करतो मुक्काम असते. नाही पाठील, नाही पाठील. मग ते तिला लागल्या जेवायला. तो भाव काय दिवा लावला आणि तू काय दिवा लावायची, आणि त्यांनी नकटं नाक केलं आणि इकडं चाललाय बोंबलं, तू त्याचीच बहीण आणि तू तेच करणार. तिला सहन नाही झालं महाराज. तिनं ती हात्यात खंजेरी घेतली मारून, गतप्राण झाली. गतप्राण झाली. तर म्हणला मग बहीण आता केव्हा भेटायची म्हणला मला. पानवंथाला जाऊन बसला आणि तिकडं बाया बोलायच्या, भावामुळं बहीण मेली, भावामुळं बहीण मेली, भावामुळं बहीण मेली. तर म्हणला अहो तिचं नाव तरी सांगा मला. ते म्हणलं ते राजाची राणी होती, चंपावती नाव होतं तिचं. तर म्हणला मायामुळं माझी बहीण मेली, मग किती अपकीर्ती झाली म्हणला. मग तिला नेलं ना ते विधी करायला, ते अंतकाळी हे करायला. मग ते म्हणलं माझ्या बहिणीला दर नाही द्यायचं म्हणले, मा गुरु व्यवस्था. ते म्हणले हे होय बाजूला, आमके तमके कोण आला आणि काय केला, त्यामुळे बहीण गेली, होय बाजूला. ते म्हणलं जायचंच नाही. त्याला पक्के हे अनुग्रह दिलेला. तिच्या चित्तावर जाऊन बसला तो, चित्तावर रसली होती ना, ते जाऊन बसला. मग ते म्हणला तिचा ओझा हात काढून दे, नसलं तुम्हाला थांबायचं तर तिचा ओझा हात काढून द्या मला. म्हणले नाही नाही, पण गावचे चार लोक होते, म्हणले द्या तर द्या, कवर बसायचं कवर चालून द्यायचं. मग काढून तिने टाकला भस्माच्या झोळीत आणि चालला माग. जालिंदरनाथाला कळलं गुरुला. तो म्हणला गोपीचंद राजा मागं कोण येऊन उभा राहा, मागं कोण येऊन राहिलाय. म्हणून हे गेले इकडून आले, मध्येच गाठ झाली. ते म्हणले राजा कोण, राजा नाही पण म्हणले कोण मागं आला तू आज? मग तो म्हणला अशी अशी घटना झाली. तो म्हणला चल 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 म्हणले गोपीचंद आपले जालिंदरनाथ महाराज म्हणले चल मी येतो. काय गेले तर ते आलीच होती जाळा पोळा करून पाळा घालून बसलेली होती आपलं. हे गेले, हे गेले तर तिचा सासरा होता ना राजा, या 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 राजा महाराज म्हणले, नाथ म्हणले मी यायला आलो का, पुढे चंपावती मला दाखवा दाखवा. ते लागले भियाला, आम्हाला क्षमा करा ना आम्हाला. मग गोपीचंद राजाला जालिंदरनाथ म्हणले महाराज काढतो हात म्हणले इथला.
हम्म.
मग तिच्या संजीवनी मंत्र टाकला, उठून बसली.
चंपावती. अरे वा.
हा, उठून बसली. आणि मग ती का, मग ती उठून बसली का हात जोडली.
हम्म.
मग तिचा सासरा काय म्हणला, आमची चंपावती उठली, पण तुम्ही आता जेवण करा आमच्या घरी.
हम्म. हम्म.
ते म्हणले तिच्या हाताने जेवण झालं पाहिजे, मी कोणाच्या हातचं खायचो नाही दुसरं.
हम्म. हम्म.
मग तिनं स्वयंपाक केला.
हम्म.
मग हे तिघ, हे दोघ आणि तिचा नवरा आणि ती चौघ संगत जेवली.
हम्म. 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 हा.
तिला अनुग्रह दिला, तिच्या नवऱ्याला दिला, बाकी नाही दिला कोणाला. आणि गोपीचंद राजाला म्हणले आता तू बिनधास्त जायची, आता काही काळजी करायची नाही, चंपावतीला आता धक्का लागणार नाही.
हा. हम्म. हम्म.
गेला मग ती गेला तर म्हणलं दोघाची गाड झाली. आणि मग हे गेले तिकडं कानिफनाथ तिकडे गेले ना श्रीराजात, तिकडून आले आणि दोघाची गाड झाली.
हम्म. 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 हम्म.
तुम्हाला तर ते सांगितलं.
हम्म.
मग गोरक्षनाथ गेला सुतकरी सुतकरी गेला.
हम्म.
मधी लई युद्ध झाले अर्जुनाचे आणि हनुमंताचे ते.
हा हा. हम्म.
पण ते मग ज्या नट होत्या ना नटे,
हम्म. हम्म.
त्या श्रीराजेत जायच्या, तिचा पाखवाज वाजायच्या, तिथं गायन करायच्या, नाचकाम करायच्या त्या
हा. हम्म. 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 हम्म.
राजाला मैनावतीला बघायला तिच्या राज्यात जायच्या ते.
हम्म.
आणि मग गोरक्षनाथ गेला तिथं त्या नट्यापाशी, ते म्हणला मला नेता का?
हम्म.
ते म्हणल्या तिथं पुरुष कोणी नाही जगत, तू कायला आमच्या संग येतो, तू नको येऊ.
हा. हा.
ते म्हणला मी स्त्री होतो.
हम्म.
ते म्हणले कसं जमन? ते म्हणले तुम्हाला काय करायचं. आता त्याला केस होते एवढाले नाथपंथी, साडी बिडी घातली, नथबीत घातली, कानात ते सगळा साज स्त्रीचा त्या.
हा हा. हा. हम्म.
आणि गेला. तर मला मला पखान लय वाजीचा भारी येतो, तुम्हाला मदत होईल मला.
हम्म. हम्म.
तिथं गेल्या, ह्या पखात वाजायला लागल्या का
हम्म.
यांच्यातून काही नसेल, त्यांचा रोजचा पखात वाजायचा.
हा.
आणि गोरक्षनाथ बसले पखात वाजायला, त्या पखातातून बॉल काढायचं, मच्छिंद्र चलो गोरक्ष आहे मच्छिंद्रनाथ चलो.
स्त्रीच्या वेशात. हा. हा.
मग ते ना ऐकलं ऐकलं म्हणजे आज बोल वेगळेच येते. ती मैनावती पुढं आली
हम्म.
आणि मालात नेलं.
हम्म.
ती म्हणली तू कोण आहे, तुझ्या गुरुची शपथ.
हम्म.
अशी बोल कोणाची येत नव्हती.
हा, ते चलो मच्छिंद्रनाथ गोरख आया है हे बोल निघायचे.
हा, चलो मच्छिंद्रनाथ गोरख आहे.
गोरख आया है.
हा, मग ते ना ती म्हणली तुझ्या गुरुची शपथ आहे, तू कोण आहे, तू स्त्री नाही म्हणला.
हम्म. हा.
मग त्याला वाटलं आता प्रगट व्हायची शी जागा आहे.
हा हा, बरोबर.
ते म्हणलं हा मी शिष्य आहे म्हणला मच्छिंद्रनाथाचा, कोर नाटकात पाचायला येते त्यांना, हा मी न्यायला आलोय त्यांना.
हम्म. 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 हम्म.
मग ते बरं वाटन का, त्याच्यापासून त्यांना मिनीनाथ झाला होता
हा हा.
नाथापासून.
हम्म.
आता तिला बरं वाटन का आता हे राज्यातून न्यायचं म्हणले.
नाही, नाही, बरोबर.
मग ती म्हणली हे सगळं राज्य तुला देईल, मी ना तो हाताखाली होईल आणि तुम्ही जाऊच नका. आणि आता कशाला नेतात त्यांना, आता त्यांचं वयोवृद्ध ते बाकी सांगू नको म्हणलं. मग मच्छिंद्रनाथ महाराज म्हणले गोरक्षनाथ आपण 6 महिने राहू, नंतर जाऊ. मग राहिला 6 महिने झाले. ते म्हणले केव्हा निघायचं, कवर नाटकात पाचायचं म्हणले. मच्छिंद्रनाथाला बोलता येईल, लगेच निघावं लागलं. निघावं लागलं. तिला शाप होता. कोणाला? मैनावतीला. ती स्वर्गाची अप्सरा होती. पण यांच्या वडिलाला ऋषी होते, ते उपरीचे ऋषी. आणि ती विमानातून चालली होती आणि त्यांचं सोहळं वर गेलं आणि हे हसली त्यांना बघू, म्हणून त्यांना शाप दिला. ते म्हणले तुला अशा ठिकाणी जावं लागेल तर जिथं पुरुष नाही, जिथं काहीच नाही, त्या ठिकाणी तुला जन्म झाले म्हणले. ती मग चांभाराच्या घरी राहिली होती. आणि नंतर मग ती राजा झाली ना, हत्तीनं माळ टाकली तिच्या अंगावर. आणि मग तिचा शाप संपला होता 12 वर्षाचा. मग ती म्हणली आता तुम्ही काय करा, मच्छिंद्र मेनीनाथाला घेऊन जा, माझा शाप संपलेला आहे, मला येते म्हणली आता दूध आणि घेऊन जाते, मी याला नेऊन काय करू, स्वर्गात काय जिवंत माणूस नाही. मग ते गोरक्षनाथ महाराज खांदेव घ्यायची चालायची, खांदेव घ्यायची चालायची. मग तिनं काय केलं, ती म्हणली मग सुवानीची ईट भांडारातून काढून त्यांच्या भासमाच्या झोळीत टाकली.
कोणच्या? गोरक्षनाथाच्या?
हा, मच्छिंद्रनाथाच्या.
मच्छिंद्रनाथाच्या.
हा. ते म्हणले आता शेवटची भेट
हा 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 हा.
तर मंडळींनो, या भागामध्ये आपण मच्छिंद्रनाथांची सुटका गोरक्षनाथांनी कशी केली हे पाहिलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्कीच सांगा. तर आपण भाग 3 यामध्ये आपण मच्छिंद्रनाथाच्या झोळीमध्ये सोन्याची वीट कोणी टाकली आणि मच्छिंद्रनाथांनी ती सोन्याची वीट का आपल्या सोबत घेतली, तसेच नाथांनी 33 कोटी देवांना भोजनाची पंगत कोणत्या ठिकाणी घातली याविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहेत. तर तो भाग पाहण्यासाठीही तुम्ही आजच आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.